सकाळच्या 6 वाजलेले आहेत. मी आहे एका व्यायामशाळेमध्ये. विषय लोकांच्या जिव्हाळ्याचा, शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा, उद्योजकांच्या जिव्हाळ्याचा सगळ्यात महत्त्वाचा विषय. सरकार योजना जाहीर करतं आणि त्याचे परिणाम उद्योगावर, व्यवसायावर, उत्पादनावर होतात. आणि खरं तर याच्याकडं सगळ्यांचं लक्ष असूनही कुणी बोलू शकत नाही, कारण लोकांना करण्याचं राजकारण करण्याची प्रवृत्ती जी वाढती आहे त्यामुळं. आता तर या 2-3 महिन्यामध्ये खूप योजना आल्या आहेत. मोफत बिल योजना, महिलांच्या योजना, शेतकऱ्यांच्या योजना, विविध विद्यार्थ्यांच्या योजना. योजना आणायला हरकत नाही, परंतु त्यामुळं क्रयशक्ती कमी होत असल्याचा आरोप लोक करतायत. आणि खरं तर हे कोण कोण सांगतायत, तर हे समाजाच्या सगळ्या घटकातील लोक सांगतायत. माझ्यासोबत आहेत वायनरी उद्योगातील एक प्रमुख उद्योगपती आणि द्राक्ष उत्पादनातील अतिशय प्रगतशील असे शेतकरी हनुमंत तांबे साहेब. तांबे साहेब नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
गेल्या अनेक वर्षाचा तांबे साहेबांना अनुभव आहे शेतीचा. त्यांचं दुखणं हे प्रत्येक शेतकऱ्याचं दुखणं आहे. तांबे साहेब, ह्या योजनांचा परिणाम साधारणपणे काय होतोय?
ह्या योजनांचा पहिला मुख्य परिणाम म्हणजे कुठलाच मजूर शेतामध्ये काम करायला यायला तयार नाही. दुसरं, पुरुष वर्गसुद्धा सगळं फ्री मिळतं, सगळं रेशन फ्री मिळतं, पैसे आपोआप मिळतात, रोख रक्कम मिळतात, त्यामुळे कुणीच कामाला यायला तयार नाहीत. आणि आपण सगळ्या शेती अशा ठप्प झालेल्या आहेत. त्या शेतांना कोणी खुरपायला येत नाही, कोणी औषध मारायला येत नाही शेवटी. आणि जे चाललं आहे सध्या ते आता बाहेरच्या लोकांच्यावर, म्हणजे साधारणतः बिहारी वगैरे अशा लोकांच्यावर चालले.
परप्रांतीय
कंपनीमध्ये सुद्धा येथील कुठलाच कामगार तयार होत नाही कामाला. कारण का तर त्या आत्ता सध्या संख्या, मुलांची संख्या कमी झाल्यामुळं आणि मुलीही सगळ्या त्यांच्यामुळं कमी झाल्यामुळं कुणी शेतामध्ये काम कराय त्यांच्याही जात नाहीत आपल्या स्वतःच्या, आणि आमच्याही येत नाही. आणि फॅक्टरीसुद्धा या म्हणलं तर येत नाही.
साधारणपणे एकीकडं कामाला येत नाहीत आणि दुसरीकडं जे येत आहेत ते ज्यांचा रेट जास्त आहे किंवा दर जास्त आहे मजुरीचा, आणि त्याच्यामुळे शेतीवरती किती परिणाम होतोय?
हां, दर जास्त दिला तरीही येत नाहीत. त्यांचं टायमिंग ते म्हणतात आम्हाला ह्या ह्या टायमाच्या बाहेर आम्हाला येता येत नाही. आणि फॅक्टरीत तर ती काय येतच नाहीत कधी, कारण सगळेजण फ्री मिळतं सगळं. आता लोक मुलं कमी झाल्यात ह्याच्यात, त्यामुळं त्यांना सगळे लाडके झालेत घरातले, मुली हे सगळं झाले. आणि आता जुने लोक जे कामाला येत होते ते थकल्यात, त्यामुळे ते कामाला येत नाहीत.
पण याचा सगळ्याचा परिणाम शेतीच्या उत्पादनाच्या खर्चावर पण वाढलेला का?
खर्चही वाढणार आहे, ते पण त्यांना भाव जास्त द्यावा लागतात, त्यामुळं आपल्याला किती परवडतं त्याच्यापेक्षा त्यांना द्यावं लागतात. त्यामुळं शेती तर अशीच राहिली नाही. बरीचशी शेती आता लोक काढायला लागलेत पिकं, आणि शेती मोकळ्या पडलेल्या आहेत ना. आणि मोकळ्या ठेवल्या तर ते त्याच्यावर मेंटेन करायला सोपं काम नाही शेती, मोकळी शेती.
बरोबर.
त्यामुळं त्या आपल्याला जो खरा शेतकरी आहे तो त्याला करमतच नाही आपली शेती असे एवढं मोठं गवत काँग्रेस आल्यानंतर.
खरं तर शेतकऱ्यांसाठी योजना करणं गरजेचं आहे, कारण शेतकऱ्यांना अनुदान किंवा शेतकऱ्यांच्या शेतीचा उत्पादन खर्च कमी करण्याची गरज आहे, सरकारने केलं पाहिजे.
ते फक्त माझ्या मते सरकार फक्त शेतकऱ्याबद्दल बोलतं, शेतकऱ्यांचं काही बघत नाही ते, त्यांना काय देणं नाही.
प्रत्यक्ष करत नाही. बरं.
फक्त उठलं प्रत्येक राजकारणी माणूस शेतकरी शेतकरी शेतकरी, आणि शेतकऱ्याला तर अजिबात मदत करत नाही. शेतकऱ्यांचं सुद्धा त्यांनी ऐकून घेतलं पाहिजे, खरंच त्यांना कोणाला गरज आहे. नुसतं आपलं दिलं इतकं पैसे, दिलं तितकं पैसे, दिलं तितकं पैसे, आणि माझ्यासारखा शेतकरी मागू शकत नाही. आता
मला एक सांगा साहेब, आता ही वाढती गुन्हेगारी निमशहरी भागामध्ये, समजा बारामती निमशहरी भाग आहे, बारामतीसारख्या चांगल्या शहरामध्ये जिथं कायदा सुव्यवस्था चांगली होती किंवा पाणी, लाईट बिल सगळं व्यवस्थित असल्यामुळे, पायाभूत सुविधा चांगल्या असल्यामुळे लोक इथे येत आहेत, शिक्षणासाठी राज्यभरातून लोक येत आहेत, इथं गुन्हेगारी वाढायचं काय कारण आहे?
हां हां का राजकारण, राजकारण काय काय राजकीय पुढारी काय काय मुलांना, तरुणांना बिनधास्त फ्रीमध्ये पैसे देतात. त्यामुळं त्यांना ह्या राजकारणाला वाटतं की आता भीती वाटते की आपल्याला ही लोक मतं देतात का नाही, ती मतं देतात का नाही, ती मग ह्याला वडा त्याला वडा, असं पळापळी चालली आपल्या.
नाही नाही नाही, माझा विषय विद्यार्थ्यांमध्ये होता की विद्यार्थ्यांमध्ये जी हिंसक प्रवृत्ती वाढते त्याला कारण घरचे संस्कार की काय, नक्की काय?
घरचे संस्कार थोडे म्हणजे दुर्लक्ष, घरच्या लोकांचे दुर्लक्ष आपल्या मुलांच्याकडं, आणि इथं आल्यानंतर जे मित्र मिळतात त्यांना, जे मित्र मिळतात ते मित्र थोडं एक जरी गुन्हेगारी प्रवृत्तीचा असला तर 10 विद्यार्थ्यांना ते खराब करतात.
मोबाईल.
आणि शिवाय मग व्यसनं, पुन्हा ह्या आपल्या मुलींचं लैंगिक शोषण वगैरे हे लोक करतात. पण आपलं माझा काही एवढा जास्त त्यांचा संबंध येतो कॉलेजचा ह्याचा, परंतु हे आपण जनरली ऐकतो.
तुम्ही तुमचं वय लक्षात घेता, अनुभव लक्षात घेता, तुम्हाला प्रश्न विचारतोय तो की प्रत्येक वेळी मुलांना दोष दिला जातो. सध्याच्या परिस्थितीमध्ये मुलींच्या बाबतीत तुमचं काय मत आहे? हे जे शाळकरी मुली आहेत,
त्यांना सुद्धा घरच्या लोकांचं काही बंधन राहिलेलं नाही. मोबाईल हा सगळ्यातला त्यांचा जवळचा मित्र. त्या मोबाईलमुळं त्यांचं एकमेकाशी संभाषण ताबडतोब होतं आणि त्यामुळं सगळ्या गोष्टी आणि बाहेर जे एक मुलीने केलं दुसरी मुलगी तयार होते तयार करायला. आणि थोडं का वयाचा परिणाम आहे. वय थोडी असं वाढायला लागलं की घरचं हे कोणाचं बंधन नाही. पूर्वी मी ज्यावेळेस 67-68ला ह्याला होतो त्यावेळेस आमच्या कॉलेजला किंवा आमच्या ह्याला कोणाची एकमेकाला बघण्यासुद्धा ताकद नसायची.
शिक्षकांना पण महत्त्व असायचं त्यावेळेस.
शिक्षकांना अतिमहत्त्व असायचं, शिक्षकही तसे वागायचे, सगळंच वातावरण वेगळं होतं. पण हे वातावरण आता 2000 सालापासून फारच बिघडले. त्यामुळं आता कुणावर काय बोलावं काही समजत नाही. परंतु सरकारच्या ह्या फ्री योजना ताबडतोब बंद व्हाव्यात असं मला वाटतं.
खरं तर प्रत्येक गोष्टीचा जो अनुभव आहे किंवा परिणाम आहे तो कुठेतरी सरकारवरती येतो, कुठेतरी संस्कारावरती येतो घरच्यांच्या.
म्हणजे शेतात खुरपणाऱ्या बायका मजूर मिळत नाहीत म्हणून शेतीचा उत्पादन खर्च वाढतोय, शेतीचा उत्पादन खर्च वाढतोय म्हणून शेती अडचणीत येते, शेती अडचणीत येते म्हणून शेतकरी अडचणीत येत आहेत. आणि त्यांना दिल्या जाणाऱ्या योजना, त्यांचा जर खर्च बघितला, त्यांचं जर अनुदान बघितलं तर ते खूप तुटपुंज आहे. कारण जर खतावरती अनुदान दिलं तर त्या शेतकऱ्याला काहीच फायदा होत नाही. कारण सरकारनं कंपन्यांना सांगितलं तर कंपन्या दुसऱ्या दिवशी वेगळं काहीतरी उत्पादन काढून त्याचा रेट वाढवतात आणि असा अनुभव किंवा असा फटका शेतकऱ्यांना वर्षानुवर्ष बसतो. त्यामुळे ज्या योजना निघत आहेत, आता समजा साधारणपणे लाडकी बहीण योजना निघाली तरी त्याचाही एक भार लोकांवरती पडणारच आहे अशी भीती लोकांमध्ये आहे. एकूणच उद्योजक शेतकऱ्यांमध्ये असं एक वातावरण आहे की या सगळ्या परिस्थितीचं अवलोकन सरकारनं करावं. सरकार कुणाचीही असली तरी लोकांना राजकारण करण्यापेक्षा एक व्यासंगी आणि जे जबाबदार राजकारण आहे ते करून सरकारी धोरणं राबवली पाहिजेत. नाहीतर एक दिवस सरकारचं धोरण हे जसं शेतकऱ्यांचं मरण झालंय तसंच हे सरकारचं धोरण लोकांचं मरण होऊ नये हीच लोकांची अपेक्षा आहे. धन्यवाद.